नमस्कार. मासिक राशी भविष्य Jan 2025 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आपण या भागात मेष ते मीन राशी जानेवारी महिन्याचे राशी भविष्य बघणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. सर्वप्रथम मासिक राशी भविष्य काय असते, तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. तर सुरुवात करूया आपण. सर्वप्रथम रास मेष. मेष राशी या महिन्यातील चांगले दिवस मेष राशीचे 1, 2, 4, 8, 9, 13, 19, 21, 22, 28, 30 आणि 31. या महिन्यात ग्रह संक्रमण तुमच्या अनुकूल आहेत. विपरीत लिंगाचे लोक तुमच्याकडे खूप आकर्षित होतील. परोपकारात रस घ्याल. मुलांच्या शिक्षणात चांगली प्रगती होऊ शकते. तुमच्यावर कामाचा ताण असेल तरी तुम्ही चांगले काम करू शकाल. सुविधांवर अधिक पैसे खर्च करावे लागतील. नोकरीच्या निमित्ताने तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. तुमच्या कार्यक्षमतेचे आणि बुद्धिमत्तेचे कौतुक केले जाईल. तुम्हाला एकाच वेळी अनेक कामे हाताळावे लागतील. सांधेदुखी आणि वायूचे विकार वाढतील. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पैसे उधार देणे टाळावे. आरोप प्रत्यारोपांमुळे व्यावसायिक संबंध प्रभावित होऊ शकतात. तुमच्या जोडीदाराची तब्येत कमकुवत राहण्याची शक्यता आहे. रिअल इस्टेट व्यवसायाशी संबंधित लोकांना काही प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. महिन्याचा पूर्वार्ध महत्त्वाच्या कामासाठी योग्य नाही. चौथ्या आठवड्यात झोप न मिळाल्याने शरीर थकवा जाणवेल. औषधांवर पैसे खर्च होतील. अन्नात शुद्धतेची काळजी घ्या. दुसरी रास वृषभ. वृषभ राशीसाठी चांगले दिवस 3, 4, 6, 7, 10, 11, 14, 15, 21, 24, 25 आणि 31. कामाच्या ठिकाणी तुमचा बराच वेळ जाईल. नवीन वाहन खरेदीचे नियोजन होईल. सोशल मीडिया आणि ई कॉमर्सशी संबंधित प्रकल्पांमध्ये भरपूर क्रियाकलाप दर्शवेल. सामाजिक कार्यक्रमात तुम्ही खूप सक्रिय असाल. राजकारणाशी संबंधित लोकांना खूप उच्च पद मिळू शकते. उच्च शिक्षणासाठी बाहेर जाऊ इच्छिणाऱ्यांसाठी हा महिना चांगला आहे. उत्पन्न वाढवण्याचा मार्गाचा विचार करू शकता. घरामध्ये काही शुभ कार्यक्रम होऊ शकतात. कला विश्वाशी संबंधित लोकांसाठी हा काळ उत्तम आहे. नोकरदार लोकांना नोकरीचे नवीन पर्याय मिळू शकतात. महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी शुभ नसेल. डोळ्यांच्या समस्या असू शकतात.
विद्यार्थ्यांच्या अभ्यासातून मन कमी होऊ शकते. तुमच्या प्रियजनांच्या वागणुकीमुळे तुम्ही थोडे चिंतित असाल. विवाहयोग्य तरुणांच्या लग्नाची चर्चा होऊ शकते. सहकाऱ्यांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. नोकरीत पगारावरून बॉसशी भांडण होऊ शकते. 21 जानेवारीपूर्वी कोणतीही कायदेशीर बाब समोर येऊ शकते. तिसरी रास मिथुन. 6, 7, 9, 12, 13, 15, 18, 19, 24 आणि 25. महिन्याची सुरुवात खूप चांगली होईल. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व चांगले राहील. लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील. बौद्धिक कार्यात रस घ्याल. मानसिक गुंतागुंत दूर होईल. तुमच्या जोडीदाराकडून तुमचा आर्थिक लाभ मिळू शकतो. हॉटेल व्यवसाय वाढेल. नवीन व्यवसाय सुरू करू शकता. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. सुखसुविधांचा भरपूर आनंद घ्याल. सूर्याच्या प्रभावाखाली तुम्ही गूढ विद्यांचा अभ्यास आणि ध्यान करू शकता. तुमचे कर्ज वाढू शकते. लोक तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करू शकतात. तुम्हाला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. शत्रूपासून सावध राहावे. व्यवहारात सावध राहावे. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी काही खबरदारी घ्या. निवासस्थान बदलण्याचा विचार करेल, पण परवडेल त्यापेक्षा जास्त खर्च करू नका. प्रेम संबंधामध्ये फसवणूक आणि फसवे वर्तन टाळा. विवाहबाह्य संबंधांपासून अंतर ठेवा. चौथी रास कर्क. कर्क राशीसाठी शुभ दिवस 1, 2, 8, 9, 11, 14, 15, 18, 19, 28 आणि 29. करिअरच्या दृष्टिकोनातून महिना चांगला जाईल. सर्व सुखांचा चांगला उपभोग घ्याल. उत्साह आणि उत्साहाने भरलेले असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारांच्या नावाने नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता. मित्रांसोबत आनंददायी सहलीचे नियोजन करू शकाल. आर्थिक प्रश्नांबाबत खूप समजूतदार राहाल. आपल्यातील मित्रांसोबत आनंददायी सहलीचे नियोजन करू शकाल. आर्थिक प्रश्नांबद्दल खूप समजूतदार राहाल. आपल्यातील उणीवा दूर करण्यासाठी कटिबद्ध असेल. नातेसंबंधाच्या बाबतीत हा महिना चांगला राहील. वैवाहिक संबंधामध्ये प्रेम आणि समर्पणाचा आनंद घ्याल. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या काही समस्या सुटू शकतात. या महिन्यात तुम्हाला प्रवासात अडचणी येऊ शकतात. मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप पैसा खर्च करावा लागेल. कौटुंबिक संबंधात काही अडचणींचा सामना करावा लागेल. घराच्या अंतर्गत सजावटीवर जास्त खर्च होऊ शकतो. घरातील महिलांना आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. महिन्याच्या पहिल्या आणि शेवटच्या आठवड्यात आरोग्याची काळजी घ्या. हाडामध्ये तापाची समस्या होऊ शकते. व्यवसायात भागीदारांचे हित लक्षात ठेवा. पाचवी सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना शुभ दिवस आहेत. 1 जानेवारी 1, 2, 4, 10, 11, 13, 16, 17, 21, 22, 30 आणि 31. व्यवसायात नवीन प्रयोग करू शकाल. कुटुंबासोबत चांगले वेळ घालवाल. आयात निर्यात संबंधित व्यवसायांमध्ये फायदेशीर परिस्थिती मजबूत होईल. लोकांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. घरात सुख शांतीचे वातावरण राहील. अनेक दिवसांपासून प्रकल्पित असलेले कामे सुरू होऊ शकतात. प्रलंबित असलेली कामे सुरू होऊ शकतात. भाऊ बहिणीच्या जीवनात प्रगती होईल.
शेतीशी संबंधित कामात चांगले परिणाम मिळतील. महिन्याच्या उत्तरार्ध उत्कृष्ट असेल. उच्च अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध दृढ करणे योग्य राहील. तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागेल. 24 जानेवारीपर्यंत बुध मकर राशीत असल्यामुळे तुमच्यावर कामाचा ताण असेल. यावेळी तुमची दैनंदिन दिनचर्या ही विस्कळीत होऊ शकते. या काळात स्पर्धात्मक मुलाखतींमध्ये अपयश येण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना कर संबंधित अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुमचा व्यवसाय वाढवण्याच्या प्रयत्नात तुमचे पैसे अडकू शकतात. अनैतिक कामाकडे तुमचा कल जाणवेल. जड अन्न सेवन करू नका. दुसऱ्या आठवड्यात थंडीमुळे हातपाय दुखणे, जडपडा यासारख्या समस्या उद्भवू शकतात. सहावी रास कन्या. शुभ दिवस 1, 6, 7, 13, 14, 18, 19, 24, 25 आणि 31. वडिलोपार्जित संपत्तीचे संपादन होऊ शकते. बौद्धिक चर्चेत भाग घ्याल. मित्रांसोबत चांगला वेळ जाईल. तुमची अपूर्ण इच्छा या महिन्यात पूर्ण होऊ शकते. तुम्ही तुमच्या प्रियकरासह कुठेतरी बाहेर जाऊ शकता. सरकारी अधिकाऱ्यांची चिंता दूर होईल. घराच्या आतील भागात बदल करू शकता. एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून प्रशंसा मिळेल. साहित्य आणि कलेची आवड वाढेल. 28 जानेवारीला शुक्राच्या राशी परिवर्तनाच्या प्रभावामुळे जोडीदारासोबतचे सर्व मतभेद दूर होतील. गळ्याशी संबंधित आजारांचा त्रास होऊ शकतो. शेजाऱ्यांसोबतचे संबंध बिघडू शकतात. विश्वासघातकी लोकांपासून अंतर ठेवा. तुमच्या बोलण्यात कठोरता असेल. लोकांच्या प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देऊ नका. काळजीपूर्वक विचार करून केलेली कृती यशस्वी होईल. शरीरात अशक्तपणा जाणवू शकतो. अशा स्थितीत खाण्यापिण्याची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या खर्चात वाढ होऊ शकते. महिन्याच्या मध्यात भागीदारी करताना काळजी घ्या. तुळा राशी, सातवी रास. करिअरच्या दृष्टिकोनातून महिना चांगला जाणार आहे. अधीनस्थ कर्मचाऱ्यांशी संबंध दृढ होतील. समाजात तुमची प्रतिष्ठा आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमचा आत्मविश्वास या महिन्यात मजबूत राहील. कुटुंबांकडून सहकार्य मिळाल्याने उत्साही राहाल. मानसिकदृष्ट्या आनंदी राहाल. अवघड कामे पूर्ण करण्यात आव्हाने येतील. तिसऱ्या आठवड्यानंतर तुम्हाला शेअर ट्रेडिंगमधून चांगला नफा मिळेल. या महिन्यात राशीचा स्वामी शुक्र तुमच्याशी अनुकूल असल्यास तुमच्या आर्थिक आणि प्रेम संबंध अनुकूल असतील. तुमचे विचार तुमच्या वडिलांना जरूर कळवा. शुभ दिवस तुळा राशीचे 6, 7, 9, 14, 15, 17, 21, 26 आणि 27. कामाच्या ठिकाणी शत्रू वाढू शकतात. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. दैनंदिन खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या समस्याकडे दुर्लक्ष करू नका. वैवाहिक संबंधात कटुता निर्माण होण्याची शक्यता आहे. घरातील सदस्यांवर रागावू नका. तुम्हाला तुमच्या वडिलांच्या काळजी वाटत असेल. अनावश्यक कामाचा बोजा चांगलाच वाढणार आहे. धीर धरा आणि या महिन्यात तुम्ही विश्रांती घेतली पाहिजे. महिन्याच्या उत्तरार्धात गर्भाशयाच्या ग्रीवेचा त्रास होऊ शकतो. वृश्चिक राशी ही आठवी रास.
या महिन्याचे शुभ दिवस 1, 2, 8, 10, 11, 16, 17, 19, 24, 25, 28 आणि 29. या महिन्यात तुम्हाला शेअर मार्केटमधून फायदा होऊ शकतो. कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पडाल. विद्यार्थ्यांना अभ्यासात उत्तम यश मिळेल. तुम्ही तुमच्या मेहनतीचा आणि क्षमतेचा उत्तम वापर करू शकाल. जर तुम्ही कोणत्या मुलाखतीला उपस्थित असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. परदेश प्रवासाची शक्यता राहील. पूर्ण निष्ठेने आपले नाते जपतील. प्रशासकीय कामात यश मिळेल. चांगल्या कर्माचा आणि विचारांचा प्रभाव तुमच्याकडे थेट दिसून येईल. महिन्याच्या उत्तरार्ध विशेषतः शुभ राहील. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला गांभीर्य आणि सहनशीलता दाखवावी लागेल. जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. 10 ते 15 जानेवारी दरम्यान हृदय रुग्णांना खूप काळजी घ्यावी लागेल. तुम्ही अधिकारी वर्गातील असाल तर तुम्ही तुमचे वर्तन अतिशय मवाळ ठेवावे. अधीनस्थ कर्मचाऱ्यांच्या मनात तुमच्या विरुद्ध बंडखोराची भावना निर्माण होऊ शकते. पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला व्यवसायात रोख रकमेबाबत समस्यांना सामोरे जावं लागू शकते. वादग्रस्त मुद्द्यांवर चर्चेपासून अंतर ठेवा. कायदेशीर बाबींमध्ये अडकून शकता. छोट्या छोट्या गोष्टींवर ताण घेणे टाळावे. धनुराशी 2, 3, 9, 10, 12, 18, 19, 20, 23, 24, 29 आणि 30 हे जानेवारी महिन्याच्या शुभ दिवस आहेत धनुराशीकरिता. तुम्ही या महिन्यात पूर्वनियोजित कामे पूर्ण करण्याचे लक्ष्य सेट करू शकतात. व्यावसायिक व्यवहारात तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. तुम्ही विमा पॉलिसीमध्ये पैसे गुंतवू शकता. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. सरकारी कामात चांगले यश मिळू शकते. वरिष्ठांच्या सूचना गांभीर्याने घ्या. नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकते. गूढ विषयाच्या अभ्यासात खूप सक्रिय राहाल. तुम्हाला उत्पन्नात लक्षणीय वाढ होऊ शकते. तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून चांगली बातमी मिळेल. 4 जानेवारी ते 14 जानेवारी हा काळ खूप चांगला राहील. तुमच्या मुलांच्या वागणुकीबद्दल तुम्ही थोडे चिंतेत राहू शकता. प्रेम संबंधांमध्ये काही अडचणी येऊ शकतात. हंगामी आजार टाळावेत. प्रवासात खूप पैसा खर्च होऊ शकतो. खोटे बोलणे टाळावे. वाईट लोकांची संगत टाळा. नवीन घर घ्यायचे असेल तर थोडी काळजी घ्या. तुमच्या जोडीदाराच्या आर्थिक गरजांना जरूर महत्त्व द्या. महिलांनी आरोग्याची काळजी घ्यावी. 14 जानेवारी ते 21 जानेवारी हा काळ काहीसा कमजोर असू शकतो. मकर राशी ही दहावी रास आणि मकर राशीकरिता जानेवारी महिन्यातील शुभ दिवस आहेत 1, 2, 6, 7, 12, 14, 15, 20, 24, 25 आणि 28 तारीख. महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या घरासाठी नवीन वस्तू खरेदी करू शकता. पैसा कमवण्यासाठी वेळ खूप चांगला आहे. राशीचा स्वामी शनीची उत्कृष्ट स्थिती मध्यम आणि अभियांत्रिक क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी प्रगतीचा कारक असल्याने दिसते. मुलांच्या क्रियाकलापांवर लक्ष ठेवा. तुमच्या प्रेयसीबद्दल प्रेम आणि भक्तीची भावना वाढेल. जर तुम्हाला प्रेम विवाह करायचा असेल तर तुमचे कुटुंब तुम्हाला सपोर्ट करू शकते. पालकांचे आरोग्य चांगले राहील. मालमत्तेशी संबंधित गुंतागुंतीचे प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. तुम्ही दिलेल्या सूचनांना खूप महत्त्व मिळेल. शत्रू तुमच्या व्यावसायिक हितसंबंधावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतील. विचार करूनच प्रतिसाद द्यावा. तुमच्या आक्रमक स्वभावामुळे कामाच्या ठिकाणी भांडणे होऊ शकतात. तरी तुमच्या प्रतिष्ठेत आणि शरीरामध्ये कोणतेही घट होणार नाही, तरी तुम्हाला तुमच्या भागीदाराशी तुमचे संबंध मर्यादित करावे लागतील. तुम्ही अनोळखी लोकांशी जास्त संवाद साधू नये. मौज मजा करण्यात आपला वेळ वाया जाणार नाही याची काळजी घ्या. बुधाच्या प्रतिकूल प्रभावात त्वचा आणि पोटाचे आजार त्रास होऊ शकतात. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या जोडीदाराशी भांडण होऊ शकते. 11वी रास कुंभ. कुंभ राशीला शुभ दिवस जानेवारी महिन्याचे आहेत 4, 8, 9, 14, 15, 17, 24, 25 आणि 27 या तारखा कुंभ राशीसाठी शुभ आहेत. या महिन्याच्या सुरुवातीला काहीतरी घडेल ज्यामुळे तुमची खूप प्रशंसा होईल. या महिन्यात नवीन मित्र बनवण्याची शक्यता आहे. मित्र आणि नातेवाईकांच्या वतीने तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. अनावश्यक वादातून आराम मिळेल. प्रेमवाला कुटुंबाची परवानगी मिळू शकते. वैद्यकीय, शेती आणि हॉटेलशी संबंधित व्यवसायात विशेष लाभ होईल. शनी आणि शुक्र कन्या राशीत असल्यामुळे व्यवसायात गुंतवणूक करण्यासाठी उत्तम काळ आहे. तुमच्या जोडीदाराचे तुमच्यावर खूप प्रेम आहे. महिन्याच्या चौथ्या आठवड्यात तुम्ही तीर्थयात्रेला जाऊ शकता. महिन्याच्या सुरुवातीला महत्वाची कामे करू नका. कुटुंबात अशांतता असू शकते. खाजगी नोकरी करणाऱ्यांवर दबाव राहील. कामासह विश्रांतीला महत्त्व द्या. मनात संभ्रम राहील. कौटुंबिक समस्या संयमाने सोडवा. जवळच्या व्यक्तीकडून तुमचा विश्वासघात होऊ शकतो. आपल्या मताबद्दल आणि मतांबद्दल कठोर होऊ नका. वाहन चालवताना काळजी घ्या. 24 जानेवारी नंतर तुम्हाला विषाणूजन्य आणि सर्दीचा त्रास होऊ शकतो. नोकरी बदलण्यात घाई करू नका. मीन राशी ही 12वी आणि अखेरची रास आणि मीन राशीसाठी जानेवारी महिन्यातील शुभ तारखा तारीख 1, 6, 7, 10, 11, 18, 19, 26, 27 आणि 29. वित्त आणि बँकिंग व्यावसायिकांसाठी महिना खूप चांगला आहे. परदेशी कंपन्यांच्या कोणत्याही प्रकल्पात सहभागी होऊ शकता. वैवाहिक जीवनात परस्पर समर्पणे आणि समन्वय उत्कृष्ट राहील. कोणते काम करण्यापूर्वी कुटुंबाची संमती घ्यायला विसरू नका. व्यवसाय वाढवण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या अनुभवाचा आणि कौशल्याचा चांगला उपयोग करू शकाल. तुमच्या ध्येयांशी एकनिष्ठ राहा. कुटुंबात प्रेम आणि सौहार्दाचे वातावरण राहील. निर्णय घेताना दूरदृष्टी दाखवा. 16 जानेवारी ते 21 जानेवारी हा काळ विशेष शुभ राहील. या महिन्यात काही चुकीचे निर्णय तुम्हाला खूप मागे टाकू शकतात. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये सावधगिरी बाळगा. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला कामात त्रास होईल. राजकारणाशी निगडीत लोकांना निंदेचा सामना करावा लागू शकतो. दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात आरोग्याची काळजी घ्या. आळस सोडून द्या. अनोखी व्यक्तीवर गरजेपेक्षा जास्त विश्वास ठेवू नका, अन्यथा तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो. काही लोक तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करतील. चौथ्या आठवड्यात मंगळ महत्वाच्या निर्णयाबाबत तुम्हाला गोंधळात टाकू शकतो. हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. आणि माझे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनल आपण नियमित बघावे अशी विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे.